Hello, welcome to my second part. So बाबा गेले होते यात्रेसाठी आणि तिथून बघा, यात्रेतून त्यांनी मस्तपैकी असे मातीचे भांडे आणले आहेत आणि इतकं सुंदर होतं ते. म्हणजे त्यांचं एक स्वप्न आहे की ते मातीच्या भांड्यांमध्ये खातील आणि असं कौलारूचं मस्तपैकी घर. तर त्यातलं एक स्वप्न असं पूर्ण होण्याकडे थोडंसं पाऊल चाललं आहे, मातीचे भांडे. तर मी इथे ओपन करत होते, मी खूप एक्सायटेड होते. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरूनच बघू शकता मी किती एक्सायटेड आहे. सो इथे तुम्ही बघाल काय काय आणलं आहे, काय काय वस्तू. आणि हा मोठा बॉक्स, इतका मिस्ट्री बॉक्स होता हा, इतकं सामान होतं त्याच्यात, इतकं सामान होतं. तुम्ही बघाच, मस्त तुम्हाला पण मज्जा येईल बघताना. सो तुम्ही इथे बघू शकता, बाबांनी कंदील आणलं होतं, हंडी आणली होती आणि झुंबर आणली होती, प्लेट आणली होती जेवण करायसाठी आणि अजून काय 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 आणलं होतं तुम्ही बघालच पुढे व्हिडिओमध्ये. मी पूर्ण क्लिप टाकली पण आहे. आणि इतकं सुंदर वाटत होतं आणि मी इतकी खूप जास्त एक्सायटेड होते. असं गावाचं सामान आलं माझ्याकडे हातात. ॲक्च्युली या टाईमला मला जाता नाही आलं 10thमुळं. सो नेक्स्ट टाईम मी नक्की यात्रेत जाईल, तिथला पण व्लॉग घेईल आणि तुम्हाला दाखवेल. सो हे बघा, बघू शकता तुम्ही काय काय आणलं. मस्तपैकी छान शोपीसेस वगैरे पण आणले बाबांनी. सो इथे गराटा बघा किती झाला आहे तो मी आवरते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.